नमस्कार मंडळी, अनेक बैलगाड्यातील पैलू आपण कव्हर केलेत, पण एक असा पैलू हा कधीच कुणी कव्हर केला नाही. ज्यावेळेस मैदान भरतं त्यावेळेस महाराष्ट्रभरातून बैलगाडी मालक येत राहतात, शौकीन येतात, ड्रायव्हर येतात, पूर्ण एक उत्साह असतो. पण मित्रांनो, आपण विजयी झाल्यानंतर काय मानसिकता आहे, कशा पद्धतीनं त्यांनी पायऱ्याचं नियोजन केलं, हे सगळं बघत राहतो. पण आज अशा गोष्टी बघूया की ज्यावेळेस एखाद्या बैलगाडी मालकाचा पराभव होतो, तो बैल भरतो आणि माघारी जात असतो, त्यावेळेस त्याच्या डोक्यात काय विचार चालू असतात हे सगळं जाणूया. चला या माझ्याबरोबर. गटालाच पराभव झाला.
हो, गटालाच पराभव झाला. काय थोडंसं इकडं तिकडं जरा पायऱ्याचं हां नाही का.
पुढची चूक आता जी झालेली चूक आहे ती पुढच्या मैदानात होय.
सुधारायची आपण.
कसं बघताय पराभवाकडं?
पराभवाकडं काय आता, त्या दिवशी एक नंबर झाला, आज गटालाच पराभव झाला.
ही बैलगाड्यातलं हां हां हां.
काय हार जीत, हा हार जीत राहतीच, त्याचं काय असतं.
कुठे गेले एक नंबर?
मळत नाही का आपलं बारामती मळत, तिथं मळत
हां हां. सर्जन घरच्या सर्जन पलीकडच्या.
बघत नाही गेला. हां.
हां, चालेल. बैल आता भरताय?
हो, आता भरतोय, निघालोय आता घराकडे. आम्ही बारामतीहून आलोय.
किती? होय.
हां.
किती खर्च झाला होता?
आजचा का?
हां
आजचा खर्च 5-6 हजार रुपये झाला.
हां.
हां.
तेच आम्ही आपण दरवेळेस गुलाल घेतल्यानंतर मुलाखत घेत असतो, पण पराभव झाल्यानंतर ती मानसिकता कशी आहे बैलगाडी
हार जीत होतच राहते.
मालकाची?
हे म्हणजे क्षेत्रच असं आहे की आज जरी आपण एक नंबर केला तरी मोरल्या बारीला गटाला सुद्धा मार खाऊ शकतो आपण.
हां, तुम्ही मागच्या वेळेस एक नंबर केला आज गटाला.
हां हां, आत्ता गटाला मार खायला, त्याचं काय हार जीत होतच राहते, इथे नाराज राहायचंच नाही, काय काय असतं.
बघा, ही बैलगाडी क्षेत्र शिकवतो, जास्त वेळ घेत नाही. आता बैल भरताय.
हो, भरतोय आता, निघालोय घरात.
चालेल चालेल, पुढच्या मैदानात शुभेच्छा.
हो चाल. हो, thank you.
हा पराभवाचा प्रवास नसतो, तर उद्याच्या आशेचा प्रवास असतो.
कुठलं बैल आणलं ते आज?
दबंगनी हो, बावऱ्या रुबाब.
आज आज गटालाच पराभव होऊन निघालाय, कसं बघताय पराभवाकडं?
हां, नाही काय, कायच वाटत नाही, खेळगडी आम्ही.
नाही काय हा ना.
हां,
किती खर्च झाला होता आत्ता ह्यानं?
7-8 हजार रुपये गेला असतील.
पण आता पैसे गेले दुःख नाही का?
नाही दुःख, गाडी चांगली पडली, समाधान झालं.
होय, बर.
मोठ्या गाड्यात होती गाडी, चांगली पडली.
हां, यश नाही भेटलं पण बैल चांगली पळाली ह्याचं समाधान मोठं.
हो, समाधान आहे. हो,
कसं बघता एवढ्या वर्ष तुम्ही बैलगाड्यात आहात? मित्रांनो, हे उच्च शिक्षित आहेत, इंजिनिअरिंग वगैरे झालेलं आहे. कसं बघताय बैलगाड्याकडे? आता तुम्ही पराभव होऊन निघालाय, सुरुवात दिवसाची ज्यावेळेस करतो त्यावेळेस वाटतं की आज प्रत्येक दिवशी आपल्याला गुलाल भेटेल आणि आज पराभव.
नाही, खेळ आहे, हारजीत होत राहते आणि सगळे दिवस आपले नसतात. कुठं कमी जास्त एखादा बैल होत असतो, कुठं काही चूक होत असते थोडीफार, बाकी नाही काय प्रॉब्लेम. आता काल आम्ही परवा दिवशी दोन्ही गाड्या लगातार 2 दिवस फायनल राहिल्यात. आज या गाडीचा पराभव झाला, नाही काय वाटत.
स्वीकार करणं सोपं आहे का अवघड आहे पराभव?
स्वीकार करणं सगळ्यात सोपं आहे, काय अवघड नाही. ज्याला स्वीकार सोपा वाटतो तो पुढच्या टायमाला 100% विजय होतो.
हां.
पण आपल्याला बैलगाड्यात समजा आपण बघतोय की ठीक आहे, पराभव स्वीकारला जातोय, पुढच्या मैदानाची तयारी आपण करतो, हेच आपल्या जगण्यातलं एक मोठं शिकवण देऊन जाते बैलगाड्या शर्यत.
हीच मोठी शिकवण आहे. ज्याला हीच जर कळलं की पराभव झाल्यानंतर विजय परत कसा पत्करायचा, तरच पुढे विजय होऊ टिकू शकतो या खेळात.
चालेल, तुमचं नाव सांगा, बोललो आपण.
गुंडा पवार नांदोळ.
आणि बैलांची नाव?
आता दबंगन रुबाब आणला.
हां, चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
पराभव शेवट नसतो, पुन्हा नव्यानं सुरुवात असते आणि नव्यानं विजय असतो. नक्की परत गुलाल घेताल. तुम्हाला शुभेच्छा.
100%. धन्यवाद.
चालेल. काय नाव?
सुंदर.
सुंदर बैलाचं नाव. तुमचं?
पैलवान आदिबाई वाघमोडे.
कुठलं तुम्ही?
बागेवाडी.
कुठं आले बागेवाडी?
बरड फलटणवशी.
फलटणपशी.
हां.
गटालाच पराभव, कसं बघताय पराभवाकडं?
हो. काय थोडक्यात गेले ड्रायव्हरची थोडी चुकी झाली.
हां बरं, पराभव झाल्यानंतर वाईट तर नक्कीच वाटत असेल.
हां, निरेच्या संग्राम सोबत होतो आज. हां.
आता कधी पळणार?
आता 12 तारखेला गुरसाळेल.
होय.
हां.
पराभव झाल्यानंतर दुःख होत असेल, पण त्या पराभवाकडे कसं बघता, काय शिकता त्या पराभवातून?
काय आता थोडं परतच्या बारीने आता.
त्या मैदानी चूक झाली, मोर्च्या मैदानी सुधारायची.
चूक सुधारायची.
हां, सुट्टी वाईस इकडं तिकडं थोडी खाली गाडी झाली, फिरली वाईस, त्यामुळे पुढे ही झालं.
चालेल, नाराज होऊ नका, जावा. उद्याचा दिवस तुमचा, गुलाल तुमचा आहे. निघाला या, सांगा नाव सांगा.
आमचं नाव अशोक दिगंबर करचे, पिंपरी, शिंगणापूरच्या पायथ्याला, नातेपुते शेजारी.
कुठलं तुम्ही? बर, लांबून आलाय.
लांबणार.
किती किलोमीटर?
आम्हाला एक 70-65 किलोमीटर भरतंय बघा.
हो हो, तरी त्या मानानं जवळच.
हां, बरं आहे.
पण गटालाच पराभव झाला, निघालाय तुम्ही, कसं बघताय पराभवाकडं?
हां, काय झाल्यावर झालं, खेळ आहे शेवटी.
उद्याची तयारी करायची.
हार जीत होती, नंतर पुन्हा प्रयत्न करायचं, काहीतरी घडेल.
घडेल, आशादायी आहात.
हं. जिद्द धरायची हो. आज आता सगळीच टॉपला जी पळते ती, प्रत्येक वेळेला त्याला एक नंबर आहे का? तसं हारजीत चालते, खेळ आहे शेवटी.
बरोबर. बर.
जित्राबाजी त्याची मनस्थिती बघून ती पळत असते ना. आपल्याला मस्त वाटतं आज एक नंबर करावं, पण त्याचं दुखणं किंवा त्याची मनस्थिती त्याला सांगता येते का आपल्याला?
बैलांची नावं सांगा.
बैलाचं नाव चंद्र आहे.
बर.
हा, एकच बैल आहे आमच्यापाशी.
पण जरी पराभव झाला तरी चेहऱ्यावर हास्य आहे तुमच्या सगळ्यांच्या.
हे काय रे, आम्ही खुश असते.
खेळ आहे. खेळ आहे.
खेळ आहे.
वा मित्रांनो, बघा.
खेळ खेळाच्या पद्धतीनेच खेळायचा.
वा मित्रांनो, खूप चांगलं सांगतात. खेळ खेळाच्या पद्धतीनंच खेळला गेला पाहिजे आणि तुम्ही खेळून आनंद घेऊन निघालाय.
हा,
चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
अजून एक मालक, नाव सांगा तुमचं.
विशाल गावडे, बारामती.
होय.
बारामतीवरून आला होता?
हा, बारामती.
होय, किती बैल आहेत?
एकच बैल आहे, माऊली म्हणून.
माऊली म्हणून. बरं, आता गटालाच पराभव झाला.
हा, गटाला झाला आज पराभव.
होय. आता पराभव झाल्यानंतर तुम्ही निघालाय आत्ता, तर काय असतो प्रवासात वगैरे चर्चा होणार, कशा पद्धतीनं ह्या पराभवाकडे बघता?
आपलं नियोजन कुठं चुकलं, आपलं काय चुकी झाल्या, बैल कुठला चालतोय, आपण आपल्याला कुठलं रान चालतंय हे बघून पुढचं नियोजन करायचं. आज कुठल्या चुका झाल्या ते दुरुस्त करून पुढं नियोजन करत राहायचं.
किती खर्च झाला होता?
आज खर्च बघा तरी पावत्या 2 आणि गाडी भाडं तरी 5-1 हजार खर्च झाला आज.
आशा दे आहात पुढच्या मैदानात चांगलं यश येणार?
हा, ये ना यश येते, कारण की लय दिवसात गटाला मार खाल्लाय महत्वाचा आज बैलांनी. नाही जाईन तिथं गट असतो बैलाला, पण चालतात, चढ उतार असतो, तसं घ्यायचं असतं समोर.
वा मित्रांनो, खूप चांगली गोष्ट सांगता, आयुष्यात आणि जगण्यातही चढ उतार असतो, समजून घ्यायचं. तसंच बैलगाड्यात.
हा, तसंच आहे. आज यश आलं म्हणून हुरळून जाऊन उपयोग नाही, आणि आज पराभव झाला म्हणून खचून जाऊन लय उपयोगाचं नाही.
चालेल, तुम्हीच गाडी चालवता मालक?
हा, मालक सगळं सगळं बैल स्वतःचा आहे, गाडी चालवतो पण आपण चालक, बैलगाडी चालक पण आहे.
तुमचं नाव सांगा.
विशाल ज्ञानदेव गावडे, करावं बारामती.
बैलाच नाव?
माऊली.
चालेल, त्याला जावा आणि ऑल the best पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय म्हणताय?
काय म्हणताय बोला. नमस्कार.
गटालाच आज पराभव झाला.
हो, झाला की.
होय.
पराभव आज काय म्हणजे मित्राला दिलेलं त्याच्यामुळे काय वाटलंच नाही, म्हणजे आपल्याला माहित होतं ते असं होणार आहे.
आता प्रवासात काय चर्चा चालू असते? ज्यावेळेस बैल जिंकतो त्यावेळेस आनंद असतो, पण आता ज्यावेळेस पराभव होतो त्यावेळेस
काय काय चुका झाल्या काय त्याच्याबद्दल, दुसरं काय.
पराभवाकडे कसं बघताय?
आता काय बघायचं आहे, क्षेत्र तेवढा आता हार जीत राहणारच.
चालेल चालेल, शुभेच्छा पुढच्या मैदानाला जाऊ शकता. बघा मित्रांनो, छोटे छोटे बैलगाडी मालक असतात, नव्या आशानं आकांक्षानं येत असतात. बघा चालू आहे प्रवास हा पुढच्या मैदानासाठी चालू आहे, जिंकण्यासाठी. बघा अजून बैलगाडी मालक आहेत. काय बैल चेक करताय काय? हा, डील आहे, आवडत आहे. बरं, असंच सांगा कशा पद्धतीनं गटालाच पराभव झाला, कसं बघताय?
हो, गटाला झाला. आपलाच बैल आज कमी पळाला या.
ही मान्य करताय?
ही मान्य करतो 100%, कारण बैल आपला लागोपाठ 5 मैदानात राहिला होता, पण आपला बैलच आज कमी पळाला.
काय नाही, गाडी आमची चांगली पडली, 2 नंबरला उतरली, थोडं सुट्टीला जरा घोटाळा झाला त्याच्यामुळे, नाहीतर आमची गाडी गट तरी काढलाच असता आज.
पण गटालाच घरी गेला जाताय आता, तर कशा पद्धतीनं बघताय पराभवाकडे कसं बघताय?
पराभवाकडे का नाही, आता पराभव आला, पुढच्या टायमिंगला यश येईलच ना. असं काय नाही की बाबा आत्ताच आपलं जिंकलं पाहिजे, पुढच्या टायमिंगला आपण जिंकणारच आहे 100%. आपल्याला गॅरंटी आहे आपल्या बैलावर. आपल्या
किती खर्च झाला, किती अंतरावरून आला तुम्ही ते सांगा.
आता आम्ही आलो या भोसऱ्यावरून. आता काय गाडी भाडं काय 2000 रुपये, आणि आता सुट्टी मेकर ही सगळी पैसे घेतातच. <laughs> ड्रायव्हरला 500, असं 4-5 हजार रुपये गेलेच.
होय.
पण आपलं समाधान.
आपण कुठली तरी अपेक्षा घेऊन येतोय आणि जाताना ती पूर्ण होत नसते, काय वाटतंय ते सांगा. निघालाय तुम्ही आता,
आता थोडं वाईट वाटणारच की आता शेवटी बैल हरल्यावर कुठल्याही मालकाला थोडंफार वाईट वाटतंच, पण आपल्याला माहित आहे आपण पुढच्या वेळेस जिंकणार आहे, काय अडचण नाही.
आशादायी आहेत.
आशादायी आहे.
चालेल चालेल, ऑल the best.
ठीक आहे.
बैलाचं नाव सांगा.
बादल.
कुठला बादल?
तामखडा.
होय. आता कशा पद्धतीनं बघताय पराभव झाल्यानंतर? म्हणजे आनंद असल्यावर एक वेगळा उत्साह असतो, पण पराभवाकडे कसं बघताय?
पराभव का आपणच काय चुकी आहे ती सुधारणा करायची आणि परत त्याला आपलं हे करायचं.
होय.
हां.
किती खर्च झाला होता आज?
आज झाला की 5,000 झाला.
होय.
हां.
पण तुमच्या जेव्हा
दोन चिट्ट्या आणि वाहन 3,000 भाडं.
दुःख दिसणार चेहऱ्यावर.
नाही, काय काय दुःख येत आहे, परत त्याला टापर बांधायची.
हां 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 बरं.
हा.
पुढच्या मैदानाची तयारी?
हार जीत आहे.
हारजीत आहे.
हा, परत जीत आहेच की त्याला काय, आज हारलं उद्या काहीतरी होईल असं आहे.
हां. बघा मित्रांनो, किती आशादायी लोक आहेत बैलगाड्यातली. उद्या जीत आहे.
हो, त्याला काय आज हारलं उद्या जितायचं. आज आलं वा इकडं तिकडं आपली चूक बोल आपल्या आपल्या हातात आहे, कसं सुटला काय झालं ही आपलं सुधारणा करायची आपलं आपण करायचं.
बर. बर, चालेल चालेल. मित्रांनो बघा, ही बैलगाड्यातली गोष्ट मला सगळ्यात आवडती. हसत निघालेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आशादायी निघालेत की चांगलं होईल. जाऊ शकता तुम्ही दादा, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, निघालेत असे आणि मला हा पैलू खूप जवळचा वाटतोय आणि खूप म्हणजे मला आवडतोय की कुठल्याही क्षेत्रात असो किंवा जगण्यात असो, हार जीत आहे ते स्वीकारणं आणि पुढं जाणं. ह्यांनी हार स्वीकारलेले आहे आणि पुढच्या विजयाकडे वाटचाल करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. काय नाव तुमचं?
अक्षय काळोखे, देवगाव.
कुठं आलं देवगाव?
देवगाव, तुकाराम महाराजांचं देवगाव.
हो, देहूगाव.
हो, रामकृष्ण हरी.
अरे रामकृष्ण हरी. बरं, तिथनं आला होता?
हो.
किती खर्च झाला?
खर्च 20,000.
हां, 20,000. बरं.
गाडी भाड्याची आहे.
हां. आणि बैल कुठला आहे हा?
किंवा रावेत मधला बैल आहे मामांचा.
बर. बैल तिकडून आलाय.
हो, देववरून.
पैरा कोणावर होता?
पैरा शंभू मार्तन मार्तन संघ होता.
मारतंड
बर.
पाडेगाववाल्यांचा
पाडेगावचा.
कसं एवढं लांब आला आणि गटाला पराभव आणि 20,000 गेले, तर कसं पाहताय या गणिताकडं, ह्या छंदाकडे कसं पाहताय?
छंद आहे त्यामुळं चालतं.
नादासाठी, नादासाठी आता काय
नादासाठी. बर. पण आता खूप लांबून तुम्ही आलाय, म्हणजे पवित्र भूमीतून आलाय देहूगावमधून, तर जाताना प्रवासात काय चर्चा करणार तुम्ही?
काय पुढच्या महिन्याची तयारी, काय मैदानात चुकलं, आता पुढच्या महिन्यात काय चुक,
काय चुकलं आज, काय कळलं तुम्हाला?
काय सुट्टीला लफडा झाला.
होय, चालेल चालेल.
सुट्टीला म्हणजे शेजारच्या बैलाचा हात राहिला, त्यामुळे फॉल झाली.
हां हां.
कडन
पराभवाकडे कसं पाहता?
काय पराभवानंतर विजय हे असे.
निश्चित आहे.
बघा चालेल, जास्त वेळ घेत नाही, लांब जायचे ना. किती तास लागतात?
4 तास.
चालेल, खूपच लांब जायचे. ठीक आहे, जाऊ शकता. चालेल चालेल, ठीक आहे. बघा मित्रांनो, मी आज जाताना जे जातात घरी जातात तर त्यांच्या पूर्ण बाईट घेतोय. गटाला तुमचा पराभव झाला, पण कुठला बैल होता?
वडूजचा सरपंच.
होय. कशा पद्धतीनं बघताय पराभवाकडं? गटाला पराभव होणं?
एक नंबर झाला, घासाघाशी.
घासाघाशी, त्यात आनंद आहे.
आनंद आहे.
हा ना,
आनंद आहे. बैल आज आतनं पळत गाडी बांधून.
बैल पळायला चांगला आहे, तुम्ही आनंद आहे?
हो, आनंद आहे, आनंद आहे. गाडी बांधून पळाला, आनंद आहे.
त्यात आनंद चालेल चालेल. वडूला जायचे, बैलाचं नाव सांगा.
वडूला कडगुणला जायचे.
कडगुणला जायचे.
पक्षा, पवन ड्रायव्हर यांचा पक्षा.
चालेल चालेल, जाऊ शकता. चला जाऊ जाऊ. बघा मित्रांनो, हे एक आवर्जून मी आज एक वेगळी मुलाखत घेतोय. निघाला, चालेल. कुठलं गाव? कराडवरून आलाय. नाव काय?
आशिष पाटील.
बर, गटाला पराभव झाला आज आणि निघालाय तुम्ही.
काय आलं आता, घासाघाशीत मार खाल्ला. वासरू जरा ते कमी पळालं.
काय नाव आहे वासराचं?
वासराचं वस्ताद.
होय. मग आता कसं पराभव झाला, एवढं पैसे किती घालून आला होता?
गेले तरी गाडी भाडं गेलं, परत बैलाचं.
कसं काय यांना आताकडे कसं पाहताय, पैसे गेले आणि पराभव झाला?
काय नाद आपल्याला आधीपासून आहे, नादासाठी तर करायचं सगळं. काय पैसे गेले काय पैसे आज चौद्यात, पण नाद नाद असतो.
चालेल चालेल, चला जाऊ शकता. तुमचं नाव सांगा आणि बैलाचं नाव सांगा.
आमचं नाव आशिष पाटील, बैलाचं काजल नाव आहे आपल्या.
चालेल, ऑल the best, जाऊ शकता तुम्ही. बघा मित्रांनो, भरपूर गाड्या पराभव होऊन निघाल्यात. म्हणजे गट झालं का नाही, पराभव झाला तरी जात रस्तात. कुठलं गाव?
हटाव इथलाच आहे.
तिथलाच आहे, जवळच्या जवळ आला.
हा हा,
गटच.
गटाला नाही, गटाला जरा बाहेर गेले.
हा, मग चालतंय की तरी हास्य आहे चेहऱ्यावर.
हा मग काय, <laughs>
तर हास्य का, हास्याचा रहस्य काय?
हास्याचा रस नाही, दुसरी गाडी चांगली पडली त्याचा आनंद आहे.
हा, मग गटाला बसू किंवा न बसू, चांगली पळणं तुमच्या मनागत पळाले.
हा, ती गाडी चांगली पडली घासा घाशीत. हा हो,
बर, कुठला बैल कुठला हा?
हे मुंबईचे बैल आहेत, वासरा आहेत थोडी.
हा, पण गटाला पराभव झाला, ठीक आहे, कशा पद्धतीनं बघताय पराभवाकडे, कसं बघता?
पराभवाकडनं एकच शिकायचं की पुढे अजून काहीतरी चांगलं होईल असं बघायचं यार.
चालेल चालेल. बघा मित्रांनो, खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून सगळी बैलगाडी मालक येत असतात आणि प्रतीक असतं की बैलगाडा क्षेत्र हे आशेचं क्षेत्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्र आहे हे सकारात्मकता जी आपल्या मनात असते आणि पुढं ठेवून वाटचाल करणं याची.
हा.
हो का, इकडं बी आता बघूया आपण निघाल्यात काय झालंय बघू. नेहमी आपण विजयी बैलांची मुलाखत घेतो, पण ज्यावेळेस एखाद्या बैलगाडी मालकाचा पराभव गटामध्ये होत्या, कसे बघतात पराभवाकडे हे आपण आज बघतोय.
टीम सगळी चालली काय आणायची? टीम आणायची चालली काय?
हा हा 5-6 बैल होती आपली, एक माग गाडी राहिली आपली.
हां हां, पराभव झालाच गटात.
झाला झाला घाटाला 2 नंबरला उतरले.
हां हां, पण समाधान दिसताय तुम्ही, काय सांगाल समाधान का?
एक नंबर बैल चांगली पळाली आपली, 2 नंबरलाही उतरले, आपलं म्हणून जिंकलं त्यांनी.
चांगली पळाली. हां वा.
कारण शेजारी आपली टॉपची गाडी होती, टॉपमध्ये जर आपण 2 नंबरला उतरलं तर पुढं आपली आशा आहे की आपण बी 1 नंबरला राहू.
हां हां, काय नाव बैलांचे?
बैलाचं नाव बारूद आहे आणि प्रधान आहे.
कुठले बैल?
ही कात्रजची, कात्रज कात्रज विलाटवाडी पुणे.
बर, कात्रज. अरे बर, खूप लांबून आलाय. किती अंतर पडलं हे?
आता हे आम्हाला तरी 200च्या आसपास आहे.
बर, आवर्जून खर्च सांगा, कारण लोकांना कळू दे हो नाद कसा. किती खर्च झाला?
काय गाडी भाडे 4000 रुपये, आपल्या जॅकीला दोन वेळा बसवले 1000 रुपये.
हां हां हां
आणि पोरं आहे आपली टीम वरती 5-7 7-8 जण आहे, खाली आम्ही 10-12 जण आहे.
हां,
स्कॉर्पिओ आहे, स्कॉर्पिओचं 1-2 हजार रुपये धरायचे, म्हणजे आता एक 10-12 हजार रुपये टाकून आणायला लागतातच खिशात.
<laughs> पण तरी हास्य आलं.
हास्य हास्य काय अडचण नाही, बैलांनी आपल्याला नाराज नाही केलं.
होय. मग आपण बघितलं ह्या नादात तुम्ही बघितलं असेल, पराभूत होऊन बी हास्य आणि एक आनंद तुम्ही घेऊन जाताय.
मागच्या वेळेस आपण इथं आहे ना गट पास केला होता आपल्या बैलांनी, सेमीला आपला 1 नंबर नाही का ते केला, का रे बैलाचं नाव तांब्याचा सरजा, त्यांनी 1 नंबर केला, आपली गाडी सेमीला 2 नंबरला उतरली होती.
हम्म. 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 सर्जा सर्जा. हां
तर त्यामुळे म्हणलं चला मैदान चांगलं आहे, फाटी बिटी चांगली आहे आणि आपली गाडी मामा वाचीच्या नावाच पळती, मामा वाचीच्या जुगलबंदी.
हां, पराभव काय शिकवतो दादा?
पराभव पुढचा अनुभव का करतो की आपला बैल कमी पडतो, मग दुसरा बैल घ्यायचा का, कुठल्या ह्याच्यात खांदी का टाकायचा आपण, ते करून आपण पुढं चाल घेतो.
हम्म. हम्म. आता प्रवासात तीच चर्चा चालू असणार.
चर्चा आता सगळे आमचे गाडीवाले सगळे एकत्र, नंतर संध्याकाळी गोट्या बसलं की विचार करायचा कुठला कमी पडला, पुढच्या वेळेस कुठला टाकावं लागेल.
हां हां,
पुढच्या अड्ड्याचं नवीन नियोजन.
नवीन नियोजन.
नेऊन तुमचं नाव?
माझं राहुल पवार, सचिन गाडगे यांचा बादल आहे आत्ता आलाय बघा, आणि लाल बादशाह म्हणून आमचा बोल आहे लाला.
हां, चालेल चालेल. गटाला जरी पराभव झाला तरी आनंद घेऊन निघालाय तुम्ही, काय सांगाल?
निघालं निघालं.
गट.
नमस्कार.
नमस्कार, कुठला बैल आहे?
बादल आणि लाल बादशाह गाडी.
होय, गटालाच पराभव झाला.
हो.
पराभव झाला की तो थोडा सल निर्माण होते मनात. कसं बघताय पराभवाकडं?
नाही, पराभवाचं काय नाही, हारजीत आहे, होत राहते सारखी.
होत राहते, पण हसत निघालाय.
असं त्याला काय, आज जिंकणार उद्या हरणार.
हा, किती खर्च झाला होता?
गट 22मध्ये पळाली गाडी.
खर्च किती झाला होता 22 मध्ये पळत?
खर्च काय 7-8 हजार रुपये.
पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन आता 22 तारखे 21 तारखेला पेडगाव.
पण आता हिथनं तुम्ही मैदानात निघालाय, मैदानाच्या बाहेर निघालाय, मैदानातनं परत रोडला लागणार, चर्चा होणार, पुढच्या अड्ड्याचं नियोजन बघणार तुम्ही सगळं.
हां. हो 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 हो.
काय शिकवतो म्हणजे पराभव काय शिकवतोय?
पराभव काय होतं, पुढच्या अड्ड्यात कसं नियोजन करायचं, काय करायचं, कशामुळे आपण मार खातोय, काय होतंय, नियोजन काय होतंय, बैलाचं चुकतंय, धरणाऱ्यांचं चुकतंय का मालकाचं स्वतः चुकतंय, कसं काय करायचं त्याच्यावर.
बरोबर, हे आपल्या रोजच्या जगण्यात बी उपयोगी पडत असेल हे सगळ्या गोष्टी.
हो ते काय.
बघा चालेल, जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, खूप लांबून जायचं असतं. पुणे, अरे कात्रजवरून आलेत, काय काय तर देहूगाववरून आले होते. तर बघा एक खूप महत्त्वाची गोष्ट आणि ही बैलगाड्यातून शिकण्यासारखी आहे की पराभव झाला तरी हा तो पराभव अंतिम नसतो.
दिवस नवीन असतो, सुरुवात नवीन असते. तर मित्रांनो, हा वेगळा पैलू मला कसा वाटला हा पैलू सांगा. आणि मला तुम्हाला विचारायचे नक्की, तुमचा पराभव झाल्यानंतर तुम्ही त्यातून कमबॅक करण्यासाठी काय करता आणि पराभव तुम्हाला काय शिकवतो, सांगा कमेंट्समध्ये.